नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण खेकड्याचा रस्सा तयार करूया. तशी थंडी भरपूर पडायला लागली आहे आणि अचानक थंडी वाढलीसुद्धा आहे. तर ह्या थंडीमध्ये गरमागरम काहीतरी पाहिजे ना, म्हणून मग आपण आज करूया खेकड्याचा रस्सा तयार. त्याच्यासाठी पहिलं वाटण तयार करूया. तर इथे बघा कांदा मी असा छान खमंग भाजून घेतला आहे सुकाच. त्याच्यात आपण इथे आलं आणि लसूण पण टाकली आहे, ती छान अशी परतून घेतली. आणि आता आपण थोडंसं तेल टाकूया, कारण कांदा जरा आत्ता ओला येतोय मार्केटमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी खूप असतं आणि तो लगेच तेल टाकलं तर पटकन भाजत नाही, म्हणून तेल मी नंतर टाकते. खमंगपणा येण्यासाठी ही बघा थोडीशी मिरी टाकली आणि थंडी आहे त्याच्यामुळे थोडी मिरी टाकली की उष्णतासुद्धा रश्श्यामध्ये तयार होते आणि सर्दी खोकला कफ काय असेल ते पण पळून जातं. तर इथे बघा आता आपण मस्तपैकी खोबरं टाकलं आहे आतमध्ये आणि तेही असं खमंग भाजून घेतोय. याच्यात जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर ते सुद्धा थोडंसं टाकलात तरी चालेल तुम्ही, कारण त्याने अजूनच ह्याची जी चव आहे ना ती वाढणार आहे. त्याच्यामुळे थोडंसं सुकं खोबरं टाकलं तरी चालेल तुम्ही. आता माझ्याकडे तयार नव्हतं सुकं खोबरं, त्याच्यामुळे मी टाकलं नाही. आणि असं वाटण आम्ही ना कोकणात चांगलं खमंग भाजून घेतो, म्हणजे मग आम्हाला तेलात परतावं लागत नाही. असं आमचं चांगलं वाटण भाजलेलं असतं, असं उगीचच नुसतंच गरम करून घेत नाही. त्याच्यामुळे इथे छान असं वाटण तयार झालेलं आहे आणि हेच ते सिक्रेट वाटण आहे कोकणातलं आमच्या. आता आपण खेकडे ना दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले आहेत. तसं बघितलं तर खेकड्यांना परत धुवायची गरज नाही आहे, पण मी धुणार आहे दोन वेळा. तर आता ते साफ कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा पहिले ते डेंगे आपण काढून घेतले, त्याच्यानंतर त्याचे छोटे पाय काढले, त्याच्यानंतर मधी एक असा एक तो हे असतो दाखवलं आहे तुम्हाला काढताना मी बघा त्रिकोण, तर तो काढून टाकायचा आणि हे साईडचं काढून टाकायचं आणि स्वच्छ खेकडे असे साफ करून घ्यायचे. माझ्या घरी तरी असेच साफ केले जातात. आता तुमच्याकडे कसे करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा की मी ह्याच्यातलं काही जास्त काढून टाकलं का. तर इथे असं मी सगळं व्यवस्थित साफ करून घेते. अजून एक दोन तुम्हाला दाखवते की मी कसे साफ करते खेकडे ते. पण मी असं सगळं कोचून कोचून काढत बसते आणि मग माझ्या घरातले म्हणतात की ह्याच्यात काय खायला आम्हाला ठेवणार की नाही शिल्लक. तर आता हा पार्ट ना काही लोकं घेतात पण आम्ही नाही घेत, तर मी तो काढून टाकला आहे. आता इथे बघा ह्याचे पाय काढते मी. म्हणजे तुम्ही उलटे सीधे कसेही खेकडे साफ केलात ना तरी खेकडे सेमच साफ होणार आहेत. आता पाय काढायच्या आधी मी दाखवलं तुम्हाला, इथे एक त्रिकोण असतो तो काढला आणि हे असं वरचं जे आम्ही त्याला डवचं म्हणतो तर ते काढून टाकलं. आता त्याचे पाय तोडून घेते मी आणि मग ते साईडचं सगळं काढून टाकणार आहे. तर कसं पाहिजे तसं करा, तर खेकडा साफ झाला पाहिजे बस, बाकी काही नाही. तर खेकडे साफ कसेही आपण करू शकतो, फक्त स्वच्छ करायचे साफ. आणि दिसताना ना खूप मोठे मोठे दिसत होते मार्केटमध्ये, पण साफ केल्यानंतर ना छोटे छोटे दिसायला लागले. आणि तसंही साफ केल्यावर छोटेच दिसतात खेकडे, कारण त्यांचं वरचं डवचं असतं त्याच्यामुळे ते मोठे दिसतात पाठीमुळे.
तर आता बघा अजून एक तुम्हाला खेकडा दाखवते मी साफ करून. आणि असे आपण सगळे खेकडे आहेत जे साफ केले. बघा किती कचरा आला तो एवढ्या खेकड्यांचा. आणि फक्त खेकडे बघा किती शिल्लक राहिले ते, किती फेकायचं आहे आपल्याला ते. त्या पाठीमागच्या जे पा पाट असते ना त्याच्यात अंडी असतात, ती सुद्धा काही जणं घेतात, पण मी नाही घेतली कारण माझ्या मुलाला जे आवडतं तेवढंच घेतले मी महत्त्वाचं. आता हे छोटे छोटे पाय आहेत ते स्वच्छ धुवायचे आणि थोडेसे मिक्सरवर फिरवून घ्यायचे. आणि हे जे दाखवले तुम्हाला डेंगे त्याचे ते पण मी धुवून घेणार आहे आणि हेही धुवून घेणार आहे. दोन वेळा जरा पाण्यातनं काढणार, नाहीतर मग कसं मला ते पटत नाही म्हणून मी धुते. खरं धुवायचे नसतात, चव जाते त्याची, त्याच्यामुळे काही जण धुवत नाहीत, पण मी धुणार धुणारच. आणि बघा पाणीसुद्धा किती स्वच्छ येणार आहे बघा. आता मी त्याचे पाय टाकलेत ना, बघा आता किती पाणी स्वच्छ येते, कारण मी आधीच दोन तीन पाण्याने धुतलेत त्यांना, मी तशी गरज नाही आहे बघा, पण तरीसुद्धा मी धुवून काढणारच आहे, कारण मला ते पटत नाही साफ केल्यावर पण मी धुतेच. तर आता ह्या जे पाय आहेत ना हे, ह्यांनासुद्धा कसं कट करायचं दाखवते तुम्हाला. हे असं तुम्ही ना कट करा, कैचीने करा, सुरीने करा, ठोकळ्यावर ठेवून तोडा, म्हणजे ह्याच्यात ना मीठ मसाला जो असतो ना तो आतमध्ये जातो, नाहीतर मग हे असेच राहतात आणि आतलं असतं ना त्याला मीठ मसाला लागत नाही, जे थोडं थोडं मांस असतं आतमध्ये ते. आणि हे छोटे पाय आहेत ते मी आता वाटून घेणार आहे. म्हणजे आपलं हे साफ करणं वगैरे ही एक पहिली प्रोसेस जी खेकड्यांची आहे ना ती पूर्ण होणार आहे. आपण ह्याचं वाटणसुद्धा कोकण पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे बघा मी हे छोटे छोटे पाय आहेत ते पण थोडेसे मिक्सरवर फिरवून घेतले आहेत. आता ह्याच्यात थोडं पाणी टाकणार आहे मी आणि बघा सगळं असं व्यवस्थित त्याचं पाणी काढणार, कारण ह्या पायांचं जर पाणी नसेल ना तर त्या खेकड्यांना अजिबात चव लागणार नाही. त्यामुळे हे पाणी ना थोडं तरी घालायचं, कारण हे सिक्रेट पाणी आहे. हे गेल्यावर खेकड्याची जी लज्जत आहे, जी चव आहे ती जास्त वाढते. त्याच्यामुळे असं पाणी काढून घ्यायचं. आता हा सगळा आतला कचरा आहे ना तो मी पिळून पिळून घेणार आहे आणि त्यानंतर मी त्याच्यावरच थांबणार नाही आहे, अजून गाळणीने सुद्धा मी गाळून घेणार आहे. कारण असं सगळं व्यवस्थित साफसूफ केलं ना तर मुलंसुद्धा आवडीने खातात आणि मुलांसाठी सेफसुद्धा आहे. ह्याच्यातलं काहीतरी राहिलं, घशाला लागलं तर खूप डेंजर ना, त्याच्यामुळे मी दाखवते त्या पद्धतीने सगळं तुम्ही व्यवस्थित करा. तर आता इथे बघा मी ह्या गाळणीमध्ये टाकलं आणि गाळून घेतलंय आणि त्याच्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं पिळून घेणार आहे. म्हणजे हे आपण त्याच्या पायाचं पाणीसुद्धा घेतलंय, एक सूप झाला तो, आणि तो टाकलात की चव बघा काय लागते ती करून बघा, मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही असं. तर असं व्यवस्थित सगळं पिळून घेतलं. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर आता हे सगळं झालंय आपलं ओके खेकड्यांचं काम. आता बघा फोडणीमध्ये मी तेल टाकलंय, कांदा चांगला परतून घेणार आहे मी इथे.
तर असा चांगला खमंग कांदा परतून घ्यायचा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे बघा आपण आता मालवणी एकच मसाला वापरणार आहोत, जो कोकणातला मसाला आहे आणि एकदम खमंग मसाला आहे. ह्याची रेसिपीसुद्धा टाकलेली आहे आपल्या चॅनेलवर, तिथे जाऊन तुम्ही बघा मी ह्याच्यात किती खडे मसाले मिक्स वगैरे केलेले आहेत, किती प्रकारच्या मिरच्या टाकल्या आहेत त्या. असा आमचा कोकणातला खमंग मसाला तयार होतो. त्यानंतर आपण आता जे वाटण भाजून घेतलेलं त्याची पेस्ट केलेली तर ती पण मी इथे टाकली आहे. आता ह्याच्यात तुम्हाला घट्ट पातळ जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाका. आमचं जे वाटण आहे ते तेलात परचा परतायची अजिबात गरज नाही आहे, कारण हे चांगलं आपण खमंग भाजून घेतलेलं वाटण आहे, त्याच्यामुळे तेल सुटे बिटेपर्यंत काही परतायची गरज नाही. त्यानंतर आपण जे खेकडे साफ करून घेतले ते सगळे ह्याच्यात टाकले आहेत. आता घट्ट पातळ जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं त्याच्यात पाणी टाका, चवीपुरतं मीठ टाका. मसाला जर कमी झाला असेल तर तो पण टाकून घ्यायचा इथे आपण. आणि मग ह्याला आपण मस्तपैकी उकळी काढणार आहोत. पण हा खेकडा जो आहे ना तो मच्छीमध्ये मोडतो, त्याच्यामुळे मी ह्याच्यात कोकमसुद्धा टाकले आहेत. तर इथे आपण टाकतोय मीठ, हे बघा. त्याच्यानंतर आपण त्या खेकड्यांचं जे पाणी घेतले सूप काढून तर ते ओतते आणि तळाला राहिले ना ते ते नाही टाकणार मी, अजून सेफ म्हणून ते फेकून देणार मी. तर तळाचं नाही टाकलं, वरचं जे होतं ते सगळं पाणी टाकलं आहे मी ह्याच्यामध्ये. आणि आता आपण ह्याच्यात कोकम टाकूया आणि ह्याला ना दणकावून उकळ्या काढायच्या चांगल्या अगदी, कारण खेकड्यांचा मस्तपैकी थंडीसाठी रस्सा तयार व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळे मस्तपैकी उकळी काढायची याला. आणि एका उकळीत थांबायचं नाही, थोडं शिजू देत, हे खेकडे शिजले पाहिजेत. आणि हे असे कलर चेंज करणार शिजल्यानंतर, ते लाल होणार आहेत, पांढरे होते ते. आणि हे खेकडे तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. तर असं चांगलं खळखळून उकळायचं, दहा ते पंधरा मिनटं चांगली उकळी काढायची आणि मग रस्सा चविष्ट बनतो ह्याचा. थोडंसं सुक्कं केलं तरीसुद्धा चालेल, घट्ट पाहिजे असेल तर घट्ट करायचं, पातळ पाहिजे असेल तर पातळ ठेवायचं. असा खेकड्यांचा रस्सा तयार करायचा. वरून थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही आठवणीने शेअर करा. आणि इथे असा बघा आपला खेकड्याचा रस्सा मस्तपैकी तयार झालेला आहे, हे बघा. तर आता आपण एका प्लेटमध्ये त्याला घेऊया. तर बघा मी बोलले ना की खेकडे कलर चेंज करणार सरड्यासारखे, तसं कलर चेंज झालेला आहे. आणि बघा किती छान असा आपला खेकड्याचा रस्सा इथे तयार. धन्यवाद.